नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. बऱ्यापैकी सध्या जी काही सोयाबीनची स्थिती आहे ही त्यामध्ये फुलधारणेची स्थिती काही दिवसामध्ये लवकर शेतकऱ्यांची त्यामध्ये चालू होईल आणि ज्यावेळेस फुलधारणेची स्टेज वगैरे येत असते त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी करणं त्यामध्ये अत्यंत गरजेचं असतं. पण अनेक शेतकऱ्यांची एक अशी समस्या असते की ह्या स्टेजमध्ये सोयाबीनची अतिरिक्त जास्त वाढ झालेली असेल, तुमची पण सध्या ही समस्या असेल, सोयाबीन खूप जास्त वाढलेली आहे आणि पुढे जर तुम्हाला वाटत असेल की आपली जर सोयाबीन जास्त वाढली, जर पुढे फुलं वगैरे जर कमी लागले तर नेमकी कशा पद्धतीचं नियोजन आपण केलं गेलं पाहिजे याबद्दलची सगळी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अनेक वेळेस काय होत असतं, सोयाबीनच्या अतिरिक्त जर जास्त वाढ झाली तर फुटवाही कमी राहतो आणि परिणामी फुलंही त्यामध्ये कमी लागत असतात आणि आपलं सोयाबीनचं उत्पन्न कमी येत असतं. पण अशा वेळेस जर जास्त वाढ होत असेल तर अशा वेळेस आपल्याला सोयाबीनची वाढ थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. तर सोयाबीनची जर वाढ मापात राहिली तर फुलंही चांगले लागतात आणि एकंदरीत सूर्यप्रकाश आहे हा झाडांना चांगलाही मिळाला जातो आणि याच्यामुळे फुलांची गळ कमी होत असते आणि फुलाचं रूपांतर जास्तीत जास्त शेंगांमध्ये व्हायला मदत होत असते. तर या दृष्टिकोनातून आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. तर वाढ थांबवायची म्हटलं तर वाढ थांबवण्यासाठी बरेच मार्केटमध्ये वेगवेगळे औषधं आहे, आपण त्यांचा त्यामध्ये वापर केला गेला पाहिजे. तर प्रामुख्याने मी तुम्हाला एक डायरेक्ट दुसऱ्या फवारणीचंच कॉम्बिनेशन सांगणार आहे. ज्या शेतकऱ्यांना सोयाबीनला दुसरी फवारणी करायची असेल, म्हणजे हे कॉम्बिनेशन अशा शेतकऱ्यांसाठी असणार आहे ज्यांची अतिरिक्त वाढ झाली त्यांना वाढ पण थांबवायची आहे आणि फुलांची संख्या पण वाढवायची आहे आणि आळी पण नियंत्रित करायची आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हे कॉम्बिनेशन असणार आहे. तर त्या शेतकऱ्यांनी वापरत असताना आपल्याला जे कल्टार येतं तर कल्टारचा या ठिकाणी वापर करायचा आहे. कल्टार सर्वांना माहितच असेल की ते जे काय आहे आपल्या प्लांटची जी होणारी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते तर त्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथला स्टॉप करण्याचं काम करत असतं. सेम आपल्याला सोयाबीनमध्ये याचा त्यामध्ये वापर करायचा आहे, याच्यामुळे आपल्या सोयाबीनची अतिरिक्त होणारी वाढ पण त्यामध्ये थांबणार आहे आणि प्लस जर फुटव्याची स्टेज असेल तर अशा वेळेस फुटवे पण जास्त तुम्हाला निघायला मदत होणार आहे आणि फुलं पण त्यामध्ये वाढेल. आणि ऑलरेडी कल्टार हे जे शेतकरी मित्रांनो आहे आपल्या पिकावरती असणारी जी काही फंगस वगैरे असते म्हणजे बुरशी जी असते त्या बुरशीला लॉक करण्याचं पण त्यामध्ये काम करत असतं. असे ऑल इन वन फायदे आपल्याला कल्टारचे पाहायला मिळत असतात. पण कल्टार योग्य वेळी वापरणं अत्यंत गरजेचं आहे. चुकीच्या वेळी वापरलं तर त्याचे आपल्याला नुकसानही कधी कधी होत असतं. याच्यासाठी कुठे मुडे ज्यावेळेस सोयाबीनला आपल्याला कुठे मुठे एखाद दोन फुलं दिसायला सुरुवात होईल त्यावेळेस आपल्याला कल्टारची फवारणी करायची आहे. जर तुमच्या सोयाबीनला अद्याप अजून समजा फुलं दिसत नाही तर एवढ्या लवकर कल्टारची फवारणी करू नका आणि जास्त फुलं निघलेली असेल तर अशा वेळेस पण कल्टारची फवारणी करू नका. एक दोन ठिकाणी पुढे पुढे फुलं निघायला सुरुवात झालेली आहे अशा वेळेस आपल्याला कल्टार वापरायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच एम एल घ्यायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त फुलंही त्यामध्ये निघाले गेले पाहिजे म्हणून आपण एखादा टॉनिक पण वापरणार आहोत. तर त्याच्यामध्ये वापरत असताना आपल्याला टाटा बारचा वापर करायचा आहे. टाटा बार वापरत असताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी एक तीस ते चाळीस एम एल त्यामध्ये वापर करायचा आहे. आणि आळी नियंत्रणासाठी आपल्याला सिजंटा कंपनीचं इव्हिसंट हे त्यामध्ये कीटकनाशकाचा वापर करा. हे त्यामध्ये जरा स्वस्तही पडतं आणि जास्त दिवस आळीला कंट्रोल ठेवण्याचं त्यामध्ये काम करतं. आणि जरी लवकर पाऊस वगैरे आला किंवा ऊन जरी असला कोणत्या पण एन्व्हायरमेंटमध्ये चांगले रिझल्ट आपल्याला इव्हिसंटचे पाहायला मिळतात म्हणून त्याचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी तीन ग्रॅम याचा त्यामध्ये डोस आहे. अशा प्रकारे हे तीन औषधं मिक्स करायचे आहे आणि ही सोयाबीन पिकासाठी आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी घेत असताना जो वेळ आहे, टाइम आहे, ज्यावेळेस कुठे मुठे फुलं दिसायला सुरुवात होईल एक दोन अशा वेळेस ही फवारणी करा, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा आणि चांगला रिझल्ट आपल्याला दिसून येईल. जर तुम्हाला इव्हिसंट नाही कीटकनाशक मिळालं तर अशा वेळेस दुसरं कोणतं सोबत कोणतंही इतर देखील तुम्ही कीटकनाशकचा वापर करू शकता, दुसऱ्या फॉर्ममध्ये ते ऍड करू शकता. आणि जर एखाद्याला वाटतं की आपल्याला सेपरेटली बुरशीनाशक वापरायचं, याच्यासोबत तुम्ही बुरशीनाशक घेतलं तरी पण चालेल, ते सुद्धा गरजेनुसार तुम्ही साप असेल किंवा रोको असेल यासारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. अशा पद्धतीने ही दुसरी फवारणी करा, निश्चित तुमच्या सोयाबीनला जास्तीत जास्त फुलं त्यामध्ये लागेल, फुटवा देखील त्यामध्ये वाढायला मदत होणार आहे आणि सोयाबीनचं चांगलं उत्पन्न यायला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बाकीच्या सोयाबीन उत्पादक